भरपूर शॉप्स फिरलो आम्ही. बस बस बेला सीट बेल्टला भरपूर शॉप्स फिरलो, शॉपिंग पण केली. पण आता किती वाजले थांबा मला बघू द्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे शनिवार आणि दोन दिवस व्हिडिओ नाही आले, त्याचं कारण हे का आराम करत होते. खूप दिवस झाले माझी खूप दगदग होती आणि खूप दमले होते मी, त्यामुळे दोन दिवस आराम केला. आणि आज आहे सॅटरडे. तर इथे काय असतं, मोस्टली जानेवारीमध्ये ना खूप छान डील्स असतात प्रत्येक वस्तूवर. मग कपडे असो, शूज असो, परत मेकअप प्रोडक्ट्स असो, परत घरातल्या वस्तू असो, तर खूप चांगली डील असते. तर म्हटलं चला जाऊया, एक राऊंड मारूया. आणि आता विंटर पण संप संपणारच, म्हणजे आता एक एखादा महिना, एक दीड महिना विंटर असणार, त्यानंतर मग समर स्टार्ट होणार. एप्रिलमध्ये तुम्हाला माहिती आहे स्प्रिंग सीझन स्टार्ट होतो, थंडी नसते, ऊन पडायला सुरुवात होते. तर मग परिबेलासाठी पण काय वस्तू बघायची आहे. आणि नॉर्मली मी जेव्हा शॉपिंग करते ना तर खूप जास्त असं कपडे ट्राय नाही करत मी, फक्त मला जी साईज पाहिजे ती घेते आणि कलर माझ्याकडे कोणता नाहीये ते बघून मी पटापट पटापट असं घेऊन टाकते. पण आज मी विचार केला का जर मला जर शॉपिंग करायची असेल तर नक्की मी ते कपडे ट्राय करणार आणि तुमच्यासोबत सुद्धा आहे ना शेअर करणार का कोणते कपडे चांगले दिसते असं. आणि आम्ही जाणार आहोत आता जर्मनीला. जर्मनीला फ्रान्सला याच्यासाठी जातो का एका ठिकाणी ना तिथे खूप सारे शॉप्स असतात. तर इथे लक्झमबर्गला त्या गोष्टी खूप कमी बघायला मिळतात, म्हणजे असतात पण एक कपड्याचं आहे की मग दुसरं अजून बघायचं असेल तर मग ऑप्शन खूप कमी, मग दुसऱ्या ठिकाणी जावं लागतं. असं नाही का लक्झमबर्गमध्ये काही नाही, लक्झमबर्गमध्ये पण खूप काही गोष्टी आहे, पण जर्मनीमध्ये कसं त्याचे अजून जास्त ऑप्शन्स असतात. म्हणून मग आम्ही कधी फ्रान्सला जातो, कधी जर्मनीला जातो. परत फूडचे ऑप्शन पण तिथे थोडे जास्त असतात, तर त्यामुळे आम्ही जाणार आहोत. ब्रेकफास्ट आमचा आवरून झालेला आहे. आजचा लुक असा आहे हे बघा. आणि आता वाजलेले आहे सकाळचे पावणे दहा. नऊला निघायचा प्लॅन होता आमचा, पण तुम्हाला माहिती आहे ब्रेकफास्ट, घराचं आवरणं, निघणं, तर त्याच्यासाठी वेळ होतोच. चला आता आम्ही निघतो आणि आमच्यासोबत मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते. निघालो आम्ही आणि पोचायला एक तास आहे. आणि आज ना थंडी नाही आहे अजिबात आणि वातावरण इतकं मस्त आहे, ऊन आहे भरपूर, तुम्हाला दिसत असेल. आणि खूप महिन्यानंतर सूर्यप्रकाश बघायला मिळाला ॲक्च्युली, नाही तर वातावरण असं ढगाळलेलं असतं, डिप्रेसिंग असतं, तुम्हाला माहिती आहे, थंडी, स्नो सगळं असतं. पण जसं असं वातावरण असलं ना तर सगळे लोक बाहेर पडतात फिरायला, म्हणजे प्रत्येकाचं रुटीन वेगळं असतं, तुम्हाला माहिती आहे. कोणी वॉक करायला जातं, कोणी जॉगिंग करायला जातं, कोणी शॉपिंगला जातं, कोणी ग्रॉसरी घ्यायला जातं आणि ट्रेकिंग करायला पण भरपूर लोक जातात. असं वातावरण असतं तेव्हा जास्त प्रमाणात जातात. चला, असं वातावरण असलं का मग चांगली एनर्जी असते. चला, आम्ही आलो आहोत इथे, आता पोचणारच, म्हणजे ऑलमोस्ट पोचलोच आहोत. आणि इथे एका ठिकाणी भरपूर भरपूर शॉप्स असतात. तुम्हाला मग मेकअपचे प्रोडक्ट्स घ्यायचे असले तर तेही घेऊ शकता लगेच. आणि बघा इथे टाको आहे, डी एम आहे, किक आहे.
की
हम्म आणि किक मध्ये लहान मुलांचे कपडे खूप छान मिळतात. आम्ही इथे पोचलो आहोत जस्ट. आणि या ठिकाणी काय आली आहे माहिती का? हे बघा, एक बाजूबाजूला सगळे शॉप्स आहे. आता ते शूज सेंटर आहे, हे न्यूयॉर्कर आहे, टाको आहे, डीएम आहे, टेडी आहे, वुलवर्थ आहे. तर एका सोबतच असल्यामुळे काय होतं, एका शॉपमधनं निघालं का लगेच दुसऱ्या शॉप, दुसऱ्या शॉपमधनं निघालं का लगेच तिसऱ्या ठिकाणी शॉप. आणि भरपूर जण मला विचारतात, कोमलताई तू ते स्वेटशर्ट आहे ते कुठून घेते? मी खूप वेळेस ना सांगितलेलं आहे, मोस्टली माझी जी शॉपिंग असते ना ती जारामधली असते, एच एन एम मधली असते आणि न्यूयॉर्करमधली असते. तर मग न्यूयॉर्करमध्ये पण भरपूर छान आहे ना स्वेटर्स वगैरे किंवा ना न्यू स्टाईलचे ना कपडे वगैरे मिळतात. पण असं खूप काही स्पेशल असेल ना तर मी एच एन एम मधून घेते, किंवा खूपच अजून मला अजून वेगळा ड्रेस घ्यायचा असेल तर मी मँगो स्टोअर मधून पण घेत असते. तर चला आता आपण आहे ना, आणि याच्यामधून आहे ना मी आहे ना वेगवेगळे ना शॉप्स आहेत तर ते तुम्हाला मी दाखवणार, आणि शूज सेंटर आहे तर तिथे पण जाऊ आणि डील कशा आहेत हे पण आपण बघूया. असं नाही का डील आहे म्हणून आलो आहोत, पण मग म्हटलं एक चक्कर मारायला काय हरकत आहे. जर चांगली एखादी गोष्ट, एखादी वस्तू असेल त्याच्यावर जर चांगला डिस्काउंट मिळत असेल तर घ्यायला काय हरकत आहे. चला माझ्यासोबत घेऊन हो चला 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 बाबू, चला बेला करून.
चला आपण टाकोपासून स्टार्ट करूया. आणि आता वाजलेत ऑलमोस्ट अकरा,
अकरा वाजले.
हो, तुझ्या खिशामध्ये टाक.
तर हळूहळू गर्दी होईल. तुला थंडी वाजते का एवढी?
ऍक्च्युली बघा मी आज आहे ना जॅकेट घातलेलं नाहीये, म्हणजे थंडी खूप कमी वाजते.
कसं म्हणजे थंडी आहे, मला थंडी वाजते.
बेलाकडे ब्ल्यू कलरचे नॉर्मली जीन्स आहेत, पण आता विचार करते ब्लॅक कलर, पण हे छोटे आहे बाबा तुला ना, थोडी छोटी मोठी बघूया आपण थोडी थोडीशी.
मी मी चूज केलं माझ्यासाठी थोडस
हे घे इथे, हे बघ वरती बघ माझ्याकडे परफेक्ट आहे बघा ना, हे बघा.
हम्म. यस, तुझी हाईट तशी वाढते.
हम्म लंब लंबू झाली.
असं
मी घे, ही बघायची ट्राय करायची का ही आपण?
जीन्स बघते मी माझ्यासाठी आणि मला आहे ना आता ब्ल्यू कलरची आणि अशी लाईट ब्ल्यू कलरची खूप वापरलेली आहे मी, तर मला अशी थोडीशी ग्रेश कलरची किंवा ना मला ब्लॅक कलरची घ्यायची आहे. तर ही आहे, हे बघा, ही एक चांगली दिसते.
हम्म, आणि तिथे समोर त्यांनी हे पण दिले कुठले टाईप्सचे आहेत.
हम्म, कोणतं हे बघा, इथे जेगिन्स पण आहे, स्किनी आहे, बूट कट पण आहे,
स्किनी, स्ट्रेट, ही स्ट्रेट आहे ना?
स्ट्रेट पण. हो, ही स्ट्रेट आहे. ट्राय करते, हे एक घेते मी. त्याच्यात आणि खूप सारे म्हणजे ऑप्शन्स पण खूप आहे आणि बऱ्यापैकी डिस्काउंट आहे. <laughs>
मी बघ माझं.
तू बी झाली का?
हा.
कोणती बी?
बेला बी.
तर ही जीन्स आहे, पण मला असं वाटतं मी आता माझी जी जीन्स घातली होती त्या जीन्स आणि या जीन्सचा कलर सेमच आहे. मला असा डार्क कलर पाहिजे, मोस्टली मला ब्लॅकच घ्यायची आहे, पण मला आता मी जेव्हा कम्पॅरिझन करत होते कलर थोडा डिफरंट वाटत होता, पण आता बघितलं तर सेमच वाटतं. पण फिटिंग वगैरे एकदम चांगली आहे, पण नको ही, कारण की सेमच दिसते. परीसाठी हे जॅकेट घेतलेलं आहे आणि कलर पण एकदम फ्रेश आहे, तर तिला पण आवडलं आणि चांगलं पण दिसत होतं ते. चला, मोबाईल देता का पे करायची? आधी अगोदर आम्ही टाको फॅशन मध्ये गेलो होतो, आता आम्ही चाललो आहोत न्यूयॉर्कर मध्ये. चला,
शूज सेंटर आहे ना, तिथे जाऊ आपण.
हा तिथे पण जायचं.
इथे कधी गेलो नाही आहे, पण इथे न्यूयॉर्क वेगळं आहे लक्झमबर्गपेक्षा.
हो हो, इथे बघा हे, हा न्यूयॉर्कर हे जे शॉप आहे ना, तर लक्झमबर्ग मध्ये पण आहे, दोन तीन ठिकाणी आहे, पण थोडं छोटं आहे.
इथे
पण हे बघा, हे ना मोठं आहे आणि फ्रान्समध्ये पण मोठं आहे भरपूर ना.
हो, फ्रान्समध्ये मोठं आहे.
ठीक, हो ओके चल.
ठीक आहे, चला बघू.
परीचं चाललंय बघ ना.
हे ट्वेंटी फाईव्ह युरोला आहे.
येस, पण छान आहे ना बाबू, क्वालिटी पण छान आहे ना.
हा.
त्यामुळे या वेगळ्या कलर्सच्या मला जीन्स दिसल्या आता. एक डार्क ब्लू कलर आहे आणि एक लाईट ब्लू कलर आहे. आणि या कलरमध्ये ॲक्च्युली मला घ्यायच्या आहे जीन्स, नाही तर नॉर्मली नुसतं सिम्पल ब्लू कलरच्या जीन्स होत्या. आणि बघूया जर चांगल्या वाटल्या तर दोन्ही घेईन मी. आणि आपण जेव्हा जीन्स ट्राय करतो तर आपल्याला असं परफेक्ट फिटिंगमध्ये असली पाहिजे किंवा न्यू स्टाईलची असली पाहिजे, आणि प्र जो जो पण आपण टॉप घालणार तर त्या टॉपवर ती जीन्स चांगली दिसली पाहिजे. तर म्हणून मग मी बघते आणि भरपूर ऑप्शन्स आहेत. ते न्यूयॉर्कर तर मला आवडतंच, कारण की मी शॉपिंग करते इथून भरपूर. तर चला आता अजून बाकीच्या जीन्स वगैरे बघते आणि ट्राय करते. तर हा मी व्हाईट कलरचा टॉप घेतलेला आहे आणि ही जीन्स हे बघा एकदम परफेक्ट आहे जीन्स.
परफेक्ट आहे, फिटिंगला पण एकदम चांगली आहे जीन्स. आणि हा कलर माझ्याकडे नव्हता. आणि महत्वाचं जेव्हा पण आपण जीन्स वगैरे घालतो तर महत्वाचं म्हणजे असतं आपलं बेली फॅट, आणि त्याच्यासाठी मी खूप मेहनत करते. आणि तुम्ही बघू शकता साईड फॅट नाही, परत बॅक फॅट नाहीये आणि बेली तर नाहीच आहे मला पहिल्यापासून. तरी पण मग मी योगा, डायटिंग म्हणजे डाएटचं जास्त प्रॉपर म्हणजे एकदम थोडं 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 सगळं खात असते. हे बघा, आणि त्याच्यावर हे ना हे व्हाईट कलरचं टॉप खूप छान दिसते आणि आवडलं मला. जीन्स मला जशी पाहिजे होती ना तर अगदी तशीच आहे ही जीन्स, परफेक्ट. आणि कसा वाटतोय हा लुक नक्की सांगा, कारण की जेव्हा पण आपण डार्क कलरचे जीन्स घालतो ना तर त्याच्यावर ना लाईट कलरचे टॉप म्हणजे white colour, yellow colour, light sky blue colour मस्त दिसतात. तर दुसरी जीन्स मी ट्राय केली, म्हणजे आता ही ट्राय केलेली आहे, तुम्ही बघू शकता कलर पण वेगळा आहे आणि ही पण फिटिंग एकदम बरोबर आहे. हे बघा चांगले दिसते. आणि यावर आहे ना मी आता एक स्वेटशर्ट घेतलेला आहे, म्हणजे स्वेटर आहे, पर्पल कलर आहे, पर्पल कलर नाही म्हणणार आपण, वेगळाच कलर आहे तो, तर कोकम कलर आहे ऍक्च्युली तो. तर यावर आहे ना मी या जीन्सवर आहे ना घालून बघते. आणि अशा जेव्हा जीन्स आपण घालतो ना तर त्यावर असे ओव्हर साईजचे ना स्वेटर्स खूप छान दिसतात. म्हणजे हे तर स्मॉल साईजचं आहे पण तरी पण असं वाटतं नाही आपण लूज आहे, पण ऍक्च्युली ती स्टाईल आहे. मी तर ट्राय केले, मनोज पण आता कपडे ट्राय करताय, छान दिसतंय.
मला टी शर्ट छान वाटलंय.
हा टी शर्ट चांगला एकदम परफेक्ट आहे.
तिथे घरची जीन्स आहे, ही नाही आहे, चेंज केली अजून.
हा जीन्स तर मनोजचीच आहे, पण हे टी शर्ट चांगलं आहे, कलर पण चांगला आहे तो आणि कॉम्बिनेशन पण चांगलं आहे ब्लॅक आणि हे.
आणि टी शर्ट आहे, तर अजून ट्राय करतो.
हम्म हे पण छान आहे, पण हे असे कलर तुम्ही वापरले खूप खूप आहे असे टी शर्ट्स.
माझ्यापेक्षा.
हा हे चांगलं दिसतंय आणि ही जीन्स पण चांगली आहे.
हे पप्पा,
मी जी जीन्स ट्राय केली ना ही पण तशा त्याच टेक्स्चर मध्ये आणि कलर मध्ये पण त्याच.
पण हे खूपच बॅगी आहे, अल्ट्रा बॅगी वाटते मला ही.
हम्म हम्म
मला बॅगीच आवडते.
तुला ना आपल्याला बॅगी नाही पण
हा.
हम्म चांगलं दिसतंय टी शर्ट पण हे.
ठीक आहे. टी शर्ट चांगलं दिसतं ना?
हा
ठीक आहे, अजून एक शेवटचा आहे.
ओके, हा ब्लॅक तर भारीच दिसतं,
त्यांना ह्याचं पॅटर्न थोडं वेगळं.
वेगळं टेक्स्चर पण थोडं आणि कॉम्बिनेशन पण चांगलं आहे. जीन्स नको का?
जीन्स नको, जीन्स एवढी काय खास नाही वाटली.
ओके ठीक आहे, टी शर्ट चांगलं दिसतं.
टी शर्ट दोन घेतो.
ते तुमचे जॅकेट बरं गेलं ते तुमचे जॅकेट.
मी ना या हो ठेवून येते, दुसरी बॅग घेऊन या.
ठीक आहे, तू हे सगळं ठेवून आहे.
First January twenty twenty six मध्ये फर्स्ट सनी डे. हा, या या इयर मध्ये, जानेवारी मध्ये.
Yes, ब्युटिफुल डे, वॉर्म. अजून आपल्याला इकडे जायचं आहे.
हे माझं पॅन्ट, एक पॅन्ट माझं ते एक ज्युअल पडलं पडलं खाली, पूर्ण पडले हे बघ पूर्ण.
दोन तीन शॉपमध्ये जाऊन आलो आणि आता आम्ही चाललो आहोत शू सेंटरमध्ये. इथे तर दाखवत आहे असं बाहेर बोर्ड लावलेला आहे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे असं. आणि आता आहे ना माहिती का बारा वाजलेले आहेत आणि आता गर्दी झालेली आहे.
मला अजून
खूप खूप मोठं शॉप आहे आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत. आणि असे खूप सारे ऑप्शन्स असले ना तर मग असं नाही असं नाही होत का कोणती वस्तू आवडत नाही, मग आपल्याला सिलेक्ट पण करता येतं, आपल्याला मग घालून पण बघता येतं शूज वगैरे चांगले दिसत आहे का नाही. आणि हे जे शूज आहे बघा, हे घेतले होते, एकदम मस्त आहे एकदम, त्याची क्वालिटी पण. आणि हे बघा,
बघू मग त्याचं टीव्ही आहे.
हो किड्स वेअरच्या इथे जाऊ.
मध्ये
भरपूर शॉप्स फिरलो आम्ही. बस बस बेला सीट बेल्ट लावून भरपूर शॉप्स फिरलो, शॉपिंग पण केली. पण आता किती वाजले थांबा मला बघू द्या. हा साडेबारा झालेले आहे, बारा सत्तावीस झालेले आहे आणि आता भूक लागलेली आहे. ब्रेकफास्ट करून तर आम्ही निघालो होतो, पण आता इथे एक रेस्टॉरंट बघितलेलं आहे तर तिथे चाललो आहोत आम्ही. आणि दहा किलोमीटर आहे इथून आणि तिथून मग आता दुसऱ्या शॉपमध्ये जायचं आहे. आणि इथले जेवढे शॉप्स आहे सगळे बघून घेतले. आणि त्यानंतर मग कसं जेवण करून परत इथे यायची गरज नाही पडणार म्हणून आम्ही हे सगळं बघून घेतलं. आता दुसऱ्या जेवण करून मग आम्हाला अजून दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तर आणि असं जानेवारी महिना म्हटलं का थोडा असं असतं नाही का, भरपूर वस्तू असतात आणि भरपूर ऑप्शन्स असतात, चांगल्या डील्स असतात. तर मला असं वाटतं यायला काय हरकत नाही ना, आणि घ्यायला पण काय हरकत नाही.
हम्म, बरोबर आहे.
जर काही वस्तू नसेल तुमच्याकडे आणि चांगल्या डीलमध्ये मिळाल मिळत असेल तर मग चांगली गोष्ट आहे.
मग त्यात आहे का पाणी?
हो देते थांब. जस्ट घरी आले मी आणि कपड्यांची शॉपिंग केलेली आहे. खास करून परिबेलाची शॉपिंग आहे तर ती तुम्हाला दाखवते. आणि परिबेलाची जी ही शॉपिंग आहे ना ती आम्ही एच एन एम मधून केलेली आहे. आम्ही नंतर एच एन एम मध्ये गेलो होतो आणि बाकीच्या शॉप शॉपमध्ये एवढे आम्हाला काही कपडे आवडले नव्हते. ते जॅकेट घेतलं होतं फक्त तेवढं, बाकीचं सगळं एच एन एम मधून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते मी, हा एक सुंदर फ्रॉक आहे बेलाचा आणि तुम्हाला लोगो सुद्धा दाखवते एच एन एमचा, एच एन एमचा. तर हा सुंदर फ्रॉक होता आणि बेलाला खूप छान दिसत होता म्हणून मग मी हा घेतला. आणि खूप व्हरायटीज होते एच एन एम मध्ये, खूप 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 सुंदर ड्रेसेस होते, टॉप होते. आणि हा टॉप बेलाचा आहे.
फुल स्लीव्हचे घेतलेले आहे मी. आणि आता समर चालू होणार आहे ना, त्यामुळे मग ते फुल स्लीव्ह घेतले मी. एक टॉप प्लेन आहे. त्यानंतर मग हे परीचं आहे बघा, खूप छान छान होते मुलांचे सुद्धा कपडे एच एन एम मध्ये खूप खूप सुंदर होते, खूप साऱ्या व्हरायटीज होत्या. हे एक टॉप घेतलेला आहे परीसाठी, परीचंच आहे हे. त्यानंतर हे एक टॉप घेतलं, परीचंच आहे हे, नाही हे बेलाचं आहे, सॉरी हे बेलाचं आहे. त्यानंतर मग ही एक जीन्स आहे बेलाची, ही जीन्स घेतली. जो बेल बॉटम आहे ना तसं पॅटर्न आहे ते, पण तिला एकदम चांगली आणि फिटिंगमध्ये जीन्स बसली होती. नॉर्मली बेला कशी खूप बारीक आहे तर लेंथचा काय प्रॉब्लेम नाहीये, पण कमरेचा खूप प्रॉब्लेम आहे तिला. ती एकदम एवढी एवढीच कंबर आहे तिची आणि त्यामुळे मग काय होतं फिटिंगमध्ये जीन्स बसत नाही. आणि ही अशी जीन्स आहे का एकदम छान फिटिंगमध्ये आणि असं स्ट्रेचेबल आहे, जर घातलं ना तर मग ती एकदम कम्फर्टेबल ती मस्त राहू शकते. तर तशा हिशोबाने मी घेतलेले आहे हे कपडे. त्यानंतर हे एक टॉप घेतलेलं आहे, हे आहे बेलाचं, बेलाचं आहे हे. हे सगळे एच एन एम मधले आहे एक टॉप. त्यानंतर मग हे एक टॉप घेतलं, बेलाचं आहे हे पण, हे बघा हे एक टॉप घेतलेला आहे. त्यानंतर हे परीचं आहे, हे बघा पर्पल, तिचा फेवरेट कलर आहे पर्पल, हे घेतलेलं आहे. त्यानंतर ही जीन्स आहे ना, ही परीची आहे आणि एकदम स्ट्रेचेबल आहे, तिला पण एकदम छान ही जीन्स येत होती, परफेक्ट फिटिंगमध्ये बसली तिला जीन्स, ही परीची आहे. त्यानंतर हे परीचं आहे, हुडी आहे बघा ही, ही एक हुडी घेतलेली आहे परीने. त्यानंतर हे तर माझं आहे आणि हे जे टॉप आहे माझं न्यूयॉर्करमधून घेतलेलं आहे. मी दोन जीन्स घेतल्या आणि एक हे टॉप घेतलं आणि हे एक माझं स्वेटर घेतलं मी. तर ही जीन्स मी तुम्हाला दाखवली होती का इतकी छान फिटिंगमध्ये बसली ना, आणि मला जीन्स हव्या होत्या, टॉप वगैरे एवढं पाहिजे नव्हतं मला, तर मग ही एक जीन्स घेतली आणि असा कलर माझ्याकडे नव्हता, स्लिम फिट आहे ही एकदम. आणि याची ॲक्च्युली जी प्राइस होती ना ही पंचवीस युरोला होती आणि पण मला मिळाले डिस्काउंटमध्ये फिफ्टीन युरोजला, तर चांगली डील होती म्हणून म्हटलं चला एक घेण्यापेक्षा दोन घेऊन टाकू, मग ही एक घेतली. त्यानंतर मग मी ही एक घेतली आणि ही पण मला खूप आवडली, याचा पण पॅटर्न वेगळा आहे. आणि ही जी जीन्स आहे ही थर्टी युरोजला होती, म्हणजे तीस युरोला होती, पण मला आजच्या म्हणजे डील चांगली चालू आहे त्यामुळे ही मला जीन्स ट्वेंटी युरोजला मिळाली.
पॅटर्न एकदम वेगळा आहे आणि कलर पण एकदम वेगळा आहे. आणि हे टॉप व्हाईट कलरचं याच्यावर मी घातलं होतं, तर ते तर तुम्ही बघितलं. त्यानंतर हे जे स्वेटर मी घेतलं हे पण तुम्ही बघितलं, हे पण घातलं होतं मी. आणि त्यानंतर मग मनोजने एच एन एम मधून जीन्स घेतलेली आहे ब्लॅक कलरची. ही ही मनोजची ब्लॅक कलरची जीन्स आहे. त्यानंतर मग त्यांनी दोन टी शर्ट घेतले, एक ब्लॅक कलरचं घेतलं हे टी शर्ट आणि हे हे एक घेतलं क्रीम कलरचं आहे, छान दिसत होतं त्यांना, वेगळे कलर घेतले हे हे आणि हे. आणि त्यानंतर हे बेलाला पण जॅकेट बघत होतो, पण मग ते तिच्या साईजचं मिळालंच नाही आम्हाला, म्हणून मग परीच्या साईजचं होतं, मग हा वेगळा कलर घेतलेला आहे. या अगोदरचे वेगवेगळे कलर कलरचं त्यांनी यूज केलेलं आहे, पण हे चांगलं मिळालं म्हणून हे घेतलं. तर अशी शॉपिंग होती आणि तुम्ही बघितलं जास्त करून शॉपिंग ही परी बेलाची होती. आणि आता हे जे कपडे आहे समी समरचं लक्षात घेऊन आम्ही शॉपिंग केलेली आहे, कारण की ऑलरेडी विंटरचे कपडे घेतलेले आहे त्यांना. आणि इथे अशा वेगवेगळ्या डील्स लागतात, म्हणजे डिसेंबर असो किंवा जानेवारी असो, पण जानेवारी महिन्यामध्ये thirty percent, forty percent, fifty percent depends कोणत्या वस्तू आहे आणि त्या वस्तूवर आहे ना डील चालू असतात. तर आम्हाला वाटलं चला एक चक्कर मारून येऊ, तसं पण आपण आहे ना सॅटर्डेला कुठं ना कुठे जातच असतो. पण आज मला आहे ना या जीन्स माझ्या मनासारख्या मिळाल्या आणि मनासारखं झालं ना, म्हणून मला अजून चांगलं वाटतंय. कारण की जीन्स मी शोधत होते, तीन चार शॉप्स बघितले होते या अगोदर, पण मी बाहेर जायचे ना तर मला अशा मनासारख्या जीन्स आणि फिटिंगमध्ये किंवा अशा चांगल्या मला आवडतच नव्हत्या मला, पण एकाच शॉपमध्ये या दोन घेतल्या आणि इतके छान दिसत होतं, म्हणून आज सगळं मनासारखं झालं. तर असा होता थोडासा आउटिंगचा ब्लॉग होता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.